होत आहे. मी धरणं मंजुरी केली जामनेर तालुक्यामध्ये आणि त्या कालखंडामध्ये मला माहिती होतं की हे धरणं आहेत, मी भूमिपूजन केले. त्या कालखंडामध्ये ह्याने जमीन घेतली आणि मग त्याच्यावर कोट्यावधी रुपये त्याच्यात फळझाडं वगैरे लाखवून कोट्यावधी रुपये घेतले. ही वस्तुस्थिती आहे, सत्य असं चौकशी करावी या गोष्टीची. आणि मग आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं काय म्हणतात ते पाहायचं वाकून, ही प्रवृत्ती गिरीशभाऊ बरी नाही आहे.
पाहायचं वाकून.
तुम्हाला लागलं ते उतारे बघायला या. इथं 1959चे उतारे आहे, त्यावेळेस हा तालुकासुद्धा झालेला नव्हता. Muktainagar तालुका नव्हता, एदलाबाद पेठा होता त्यावेळेस. तेव्हापासून जमीन आहे. मी वडिलोपार्जित आमच्याकडे इस्टेट आहे, असं नाही आहे. हे या पेन्शनधारी गिरीश महाजनांकडे, वडिलांकडे, त्यांचे वडील शिक्षक होते, भाड्याच्या खोलीत राहत होते. गिरीश महाजन भाड्याच्या खोलीत राहत होता, आमदार होईपर्यंत भाड्याच्या खोलीत राहत होता. आणि ते कोट्यावधी रुपयाची मालमत्ता एकाएकी आली कसून? कुठून आली मालमत्ता? म्हणजे हा काय चमत्कार झाला की एकाएकी एवढी प्रॉपर्टी आली, याचा खुलासा केला पाहिजे.